सोलापूरमध्ये रुद्रशक्ती गुरुकुलच्या विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळी अंतर्गत 11 ऑगस्ट रोजी सलग 10 तास 10 मिनिटे 10 सेकंद लाठी फिरवून इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये स्थान मिळवलं आहे. हा विक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे आयोजित कार्यक्रमात गाठला गेला. सृष्टीने गेल्या एका वर्षात या विक्रमासाठी कठोर प्रशिक्षण घेतले. तिच्या सरावाचे मार्गदर्शन योगीनाथ फुलारी आणि मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी केले. इयत्ता सातवीत असलेल्या सृष्टीने विविध राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्येही विशेष प्रावीण्य मिळवलं आहे.
नमस्कार, मी सृष्टी धनापा बेंगडी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. काल 8:15 वाजता मी चालू केले व 6:25ला मी थांबवले आणि काल मी 10 तास 10 मिनिट 10 सेकंड काठी फिरवण्याचा विश्वविक्रम केले व आता पुढंही करणार आहे. धन्यवाद.
Follow use OTT News. Thanks for watching.